होते.
बर.
मग ती दुर्लक्ष केलं, लई लक्ष दिलेलं नाही.
बर.
लक्ष दिलं नसल्यामुळे मग ते पुन्हा ह्याला झाली, लिव्हरला गाठी झाली.
अ, मग यांना कोण उचलायला तयार का नाहीये?
लिव्हरला अं?
यांचं प्रेत उचलायला कोण का तयार नाही?
म्हणजे ती मालकामुळं, मालक म्हणत्या ती मालका संग भांडण करून राहिली होती ना ते, त्यामुळं ते येणं झाले ते पुणे, असं झालं.
बर. बर.
बाकीच काय.
मग यांना बेवारसच सोडलंय.
हा, म्हणजे आम्ही मुली बघत होतो की पाच मुली, आम्ही पाच मुली, पाच
मुली होत्या आम्ही पाचही बहिणी.
म्हणजे कोण पुरुष यांना हात लावायला का तयार नाही मग?
म्हणजे मालकामुळे, तिच्या मालकामुळे हात कोण लावणं झालं.
हा.
अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार. नकळत काळ कोपला, सैर भैर झालं सार, आघटीत घडला र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास ह्यो तुझा र, देवा कसा फास ह्यो तुझा, देवा कसा फास ह्यो तुझा र, देवा कसा फास ह्यो तुझा.
एका ठिकाणी एका ठिकाणाहून आम्हाला एक कॉल आला आणि तो कॉल असा होता की त्या ठिकाणी एक अज्ञान एक महिला एका घरी मयत होऊन पडलेल्या होत्या आणि मयत होऊन पडलेल्या होत्या तर तिला ते प्रेत शिवायला कुणी तयार नव्हतं.
लागला मनाला घोर, सोडाव कोड कस जगाव
त्यावेळेस अशी त्या ठिकाणी एक अट होती की माणसानं काढलेल्या ज्या रूढी परंपरा त्या माध्यमातून लोकांमध्ये आलेली ती अंधश्रद्धा आणि त्या अंधश्रद्धेमधून ते मूर्तदेह सकाळी बारा वाजल्यापासून ते संध्याकाळपर्यंत पोहोचलेलं. त्यावेळेस आम्हाला कॉल आल्यावर आम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी तातडीने पोहोचलो आणि त्या गोष्टीची दखल घेतली. त्या महिलेला एक पाच मुली आणि दोन मुलं होती, पण कोणीही त्या प्रेताला शिवायला तयार नव्हतं. त्या ठिकाणी शिकले सवरलेले लोक पण होते, पण कोणी शिवायला त्या ठिकाणी तयार नव्हतं. त्या दफनविधी तयार अंत्यसंस्कार करायला त्या ठिकाणी तयार नव्हतं. खऱ्या अर्थानं आम्हाला सांगायचं हे होतं की आज या रूढी परंपरेमुळं नवऱ्याकडचीच लोक येऊन ते अंत्यसंस्कार करणार आणि त्यामुळे ह्या महिलेची अवस्था अशी होती की त्या नवऱ्याची घरातली लोक त्या ठिकाणी तिच्या अंत्ययात्रा करण्यासाठी, अंत्यसंस्कार करण्यासाठी येत नव्हते, म्हणून नकार दिला त्यांनी. आणि महिलाकडच्या ज्या माहेर लोकांनी एकही लोकांनी ते प्रेत शिवायला तयार नव्हते. सांगायचं तात्पर्य हे होतं की रूढी परंपरा या समाजानं या लोकांनी काढलेले ते कुठे थांबलं जावं आणि हे लोकांच्या मनातून निघून माणुसकी हात माणुसकीचे हात पुढे येऊन अशा मूर्त व्यक्तींना माणुसकीचे हात पुढे येऊन त्यांना मदत करावी ही विनंती करतो.
जीवाची या घुसमट कळन कशी कुणास सरली या सारी कास. कुणाच्या हातीचा बुक कुणाच्या हातील.